नमस्कार मित्रांनो, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत एक अशी बातमी जी तरुणांना खरोखर प्रेरणादायी ठरणारी आहे, तर दुसरीकडे पाश्चात्य संस्कृतीच्या नावाने आज तरुणाईमध्ये चाललेला धिंगाणा, मग तो वाढदिवसाचा केक कापणा असो किंवा DJ लावून त्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला जल्लोष असो आणि त्यामुळे सार्वजनिक ठिकाणांवर झालेलं ध्वनी प्रदूषण असो, अनेक वाढदिवस अशा प्रकारे आता साजरे होताना दिसतात. मात्र जळगाव जिल्ह्यातील अमळनेर इथे एका तरुणानं एक नवा आदर्श घडवून आणलेला आहे. होय, 25 वर्षाचा यश राजेंद्र वर्मा याने आपला वाढदिवस दिव्यांग मुलामुलींच्या बरोबर साजरा करून त्यांना अन्नदान आणि कपडे वाटप करून साजरा केला आहे. मित्रांनो, या बातमीमागचं तात्पर्य असं की यश वर्मा हा एका सधन कुटुंबातला युवा आहे आणि त्याने जर ठरवलं असतं तर अशा प्रकारचा मोठा जल्लोष करून मोठ्या प्रमाणात आपला वाढदिवस साजरा करू शकला असता. परंतु सामाजिक क्षेत्रात काम करण्याची आवड आणि सामाजिक बांधिलकी या दोन्ही गोष्टींमुळे आणि आईवडिलांनी टाकलेले संस्कार या त्रिसूत्रीच्या बळावर आज यश वर्माने अशा प्रकारचं चांगलं काम करून तरुणांच्या पुढे एक आदर्श ठेवलेला आहे. हा तरुण आशिष अलंकारचे मालक राजेंद्र वर्मा यांचा मुलगा असून याने हा उपक्रम साजरा करून खरोखरच तरुणाईच्या डोळ्यात अंजन घालण्याचं कामसुद्धा केलेलं आहे. चला तर बघूया नेमका काय ही बातमी आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स सगळ्यात आधी आपल्या मोबाईलवर मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.